SANGLI महापालिका क्षेत्रात सतत 2 ते 3 टर्म निवडून येणाऱ्या प्रस्थापित माजी नगरसेवकांनी आता नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी, समाजवादी पार्टीचे आंदोलन. SANGLI महापालिका क्षेत्रात गेल्या 27 वर्षांपासून विकास हा केवळ नावाला आहे, जनतेचे मूलभूत प्रश्न जैसे ते आहे. त्यामुळे सतत 2 ते 3 टर्म निवडून येणाऱ्या प्रस्थापित माजी नगरसेवकांनी आता नव्या चेहऱ्यांना संधी द्यावी या मागणीसाठी समाजवादी पार्टीच्या वतीनं जिल्हाध्यक्ष नितीन मिरजकर यांच्या नेतृत्वाखाली गांधीगिरी पद्धतीने एक अनोखे आंदोलन करण्यात आले. 3 किंवा त्यापेक्षा अधिक वेळा नगरसेवक राहिलेल्या प्रस्थापित नगरसेवकांना गुलाबपुष्प अर्पण करून आपण आता थांबावे, नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असे आवाहन या आंदोलनातून करण्यात आले. आंदोलनाची सुरुवात SANGLI स्टेशन चौक येथे महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी माजी नगरसेवक लक्ष्मण नवलाई यांच्या कार्यालयाकडे मोर्चा वळवला. येथेही त्यांना गुलाबपुष्प देऊन वॉर्डचा शहराचा विकास झाला तेवढा पुरेसा असून आता आपण थांबा, तसेच विधानसभा निवडणुकीसाठी प्रयत्न करावेत, नवीन चेहऱ्यांना संधी द्यावी असा संदेश देण्यात आला. श्री नवलाई यांनी गुलाब स्वीकारून आंदोलनाचा सन्मान केला. त्यानंतर कार्यकर्त्यांनी कुपवाड भागातील माजी नगरसेवक विष्णू माने यांच्या निवासस्थानी भेट दिली, मात्र तेही घरी नसल्याने भेट होऊ शकली नाही. अशा प्रकारे 3 माजी नगरसेवकांच्या घरी भेट देत समाजवादी पार्टीच्या कार्यकर्त्यांनी ठरलेल्या दिवशी आंदोलन यशस्वीपणे पार पाडले. या अनोख्या गांधीगिरी आंदोलनाची SANGLI, मिरज, कुपवाड या तीनही शहरांमध्ये चर्चा रंगली होती.
नमस्कार, मी नितीन मिरजकर, समाजवादी पार्टी SANGLI जिल्हाध्यक्ष. आज महात्मा गांधी यांच्या जयंतीच्या औचित्य साधून आम्ही एक गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करतोय. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुका जानेवारी महिन्यात होऊ घातलेल्या आहेत. तर या अनुषंगानं 1998पासून आजपर्यंत 5 वेळा निवडणुका झाल्या आहेत. या 5 टर्ममध्ये 3पेक्षा जास्त वेळा जे नगरसेवक निवडून आलेले आहेत अशा व्यक्तींना आम्ही आता आपण कुठंतरी नव्या व्यक्तींना संधी द्यावी असं गुलाबाचं फूल देऊन आम्ही त्यांना एक साकडं घालणार आहोत. कारण की या तिन्ही शहराचा विकास या 27 वर्षात कोणत्याही प्रकारचा झालेला नाही आहे. कोणताही मोठा उद्योग असेल या तिन्ही शहरात आलेला नाही. ड्रेनेज, रस्ता, पाणी या तीन ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याही सामान्य नागरिकांना पोहोचवण्यात हे सर्व नगरसेवक असतील किंवा महापालिका प्रशासन हे अपूर्णपणे अपयशी ठरलेलं आहे. व बरेच कॉन्ट्रॅक्टर जे प्रस्थापित नगरसेवक आहेत ते स्वतः कॉन्ट्रॅक्टर आहेत. वॉर्डातील जे मंजूर केलेली कामं आहेत ते स्वतः घेतात. त्यामुळं त्यांच्या व्यावसायिक संबंध महापालिकेशी निगडीत असल्यामुळं ते पूर्णपणे प्रामाणिकपणे शहराचा विकास करू शकणार नाहीत अशी आमची भावना आहे. व त्याचबरोबर 27 वर्ष झालं तेच तेच चेहरे महापालिकेत असल्यामुळे महापालिकेतील जे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, यांच्यावरती कुठंतरी एक वचक लोकप्रतिनिधी किंवा नगरसेवकांची जी हवी होती ती नसल्यामुळे महापालिकेचे अधिकारी व प्रशासन कर्मचारी देखील निर्ढावलेल्या अवस्थेत आहेत. त्यामुळं सामान्य जनतेची कामं होत नाही आहेत. यामुळं आम्ही एक प्रतिकात्मक गांधी जयंतीच्या औचित्य साधून, त्याचबरोबर आज दसरा हा एक पवित्र सण आहे, त्या दोन्हीच्या मुहूर्तावरती आम्ही सर्व जे प्रस्थापित नगरसेवक आहेत SANGLI, मिरज, कुपवाड महानगरपालिकेतील 3पेक्षा जास्त वेळा निवडून आलेले जे नगरसेवक आहेत त्यांना आम्ही गांधीगिरी पद्धतीनं एक आव्हान, एक विनंती करणार आहोत की आता स्वतःचा, वॉर्डाचा व शहराचा जेवढा विकास करता येईल तेवढा आपण केलेला आहे. आता नवीन उमेदवारांना संधी द्या. ज्या प्रकारे ग्रामीण भागामध्ये एकदा लोक जिल्हा परिषद सदस्य किंवा सरपंच झाल्यानंतर गावातील पॅनेल असेल किंवा स्थानिक आमदार पुन्हा त्या उमेदवाराला तिकीट देत नाहीत किंवा गावातली लोकंसुद्धा त्यांना स्वीकारत नाहीत, तशा पद्धतीनं ही स्थानिक स्वराज्य संस्थेची इलेक्शन आहे. त्यामुळं नवीन नवीन चेहरे इथं यायला पाहिजेत. आज SANGLI, मिरज, कुपवाड तिन्ही शहरात हजारो युवक जे उच्च शिक्षित आहेत त्यांना राजकारणात यायची इच्छा आहे, मात्र त्यांना एक चांगल्या पक्षाचं तिकीट मिळत नसल्यामुळं व एक पुरेसं व्यासपीठ मिळत नसल्यामुळं ते या राजकारणात येऊ शकत नाहीत किंवा आले तरी पहिल्या इलेक्शनमध्ये पराभवानंतर त्यांचं मानसिक खच्चीकरण होतं व ते पुन्हा आपल्या स्वतःच्या मग नोकरीमध्ये किंवा व्यवसायात गुंतून जातात. त्यामुळं चांगली लोकं या राजकारणात यायला पाहिजेत अशी आमची भावना आहे. त्या दृष्टीनं आम्ही हे एक पाऊल उचललेलं आहे व आम्ही आता SANGLI, मिरज, कुपवाड या तिन्ही शहरातील जे नगरसेवक असतील त्यांना आम्ही भेटून आज दिवसभरात त्यांना एक आव्हान, विनंती करणार आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.